कुडाळ शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती मात्र आज पावसाने उसंत घेतल्याचे पुराचे पाणी ओसरत आहे तीन चार घरामध्ये पुराचे पाणी गेले होते आंबेडकर नगराच्या बाजूने वाहणाऱ्या ओहळातील गाळ काढल्याने पाण्याचा निचरा जलद होत गेला त्यामुळे किरकोळ नुकसान झाले कुडाळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये गेले दोन दिवस पूरस्थिती निर्माण झाली होती पण ही पुरस्थिती निर्माण झाली असताना याचा नागरिकांना गेल्या दोन वर्षापूर्वी किंवा गेल्या काही वर्षापूर्वी जसा फटका बसला तसा फटका यावेळी बसलेला नाही त्याचे मुख्य कारण म्हणजे यावर्षी प्रशासन आणि नाम फाउंडेशनच्या वतीने या वहळमधलं हा नाल्यामधला गाळ काढण्यात आला आणि याचा परिणाम म्हणून ज्या प्रमाणात पाणी पूर्वी यायचं त्या प्रमाणात आलं नाही कमी प्रमाणात पाणी आलं आणि दोन ते तीन घरांमध्ये पाणी गेलं पण त्यांचं तेवढं काही नुकसान झालं नाही असा आमचा अंदाज आहे आणि आम्ही जाऊन सुद्धा स्वतः आलो यापुढे भंगसा नदीचा जो पुढचा भाग आहे कबीलकट्टा ते पुढील बावपर्यंतचा त्या नदी पात्रात जो गाळ साचलेला आहे तो काढावा अशी आम्ही मागणी करणार आहोत शहरातील केळबाईवाडी असेल लक्ष्मीवाडी असेल या ठिकाणी जे ओहळ हो आहेत त्या ठिकाणी सुद्धा पाणी प्रम, मोठ्या प्रमाणावर पुराचं येतं त्या ठिकाणी सुद्धा हे गाळ उपसा करावा अशी मागणी आम्ही लवकरच प्रशासन तसेच स्थानिक आमदार निलेश जी राणे यांच्याकडे करणार आहोत पंकज मडे जनशक्ती कुडाळ